नमस्कार मित्रांनो, सरकारी नोकरीची तयारी करत आहात तर आगामी काळात या जाहिराती येणार आहेत आणि याच्यासाठी तुम्ही नक्कीच जोमाने तुमची तयारी सुरू केली पाहिजे. तर कोणत्या जाहिराती येणार आहेत, अंदाजित पदसंख्या कशी असणार आहे आणि तयारी कशा पद्धतीने करावी, तर याच्यासाठीचा हा संपूर्ण डेडिकेटेड व्हिडिओ असेल, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. बघा, आगामी काळात आपल्याला या वेगवेगळ्या विभागात जाहिराती ज्या आहेत तर ते बघायला मिळतील. सगळ्यात प्रामुख्याची जी जाहिरात येणार आहे ती म्हणजे नगर परिषदेची गट क आणि गट ड या पदाची जवळपास सदोतीसशे वीस एवढ्या पदांसाठी जाहिरात जी आहे तर ती येऊ शकते. ही जाहिरात दोन हजार तेवीस मध्येच येणं अपेक्षित होतं, परंतु तेव्हा आली नाही. परंतु आता जर तुम्ही पाहिली तर ही जाहिरात कधी येऊ शकते. याच्यामध्ये महत्वाचं जे पद आहे तर ते म्हणजे लिपिक या पदाविषयीची जाहिरात येऊ शकते आणि दुसरं याच्यात पद आहे ते म्हणजे शिपाई. तर या दोघांसाठी जाहिरात येणार आहे. लिपिक या पदाविषयीची पात्रता काय आहे की पदवीधर पाहिजे उमेदवार, प्लस त्याच्याजवळ टायपिंग असलं पाहिजे. आणि शिपाई या पदासाठी दहावी पास उमेदवारांना इथं चांगली जी आहे तर ती संधी इथं भेटणार आहे. म्हणून आगामी काळात नगर परिषदेच्या माध्यमातून दहावी पास असेल, पदवीधर असेल, यांना एक चांगली अशी संधी जी आहे तर ती मिळू शकते. हे झालं. पुढे नुकतंच न्याय विभाग भरती किंवा ज्याला आपण म्हणूया जिल्हा न्यायालय भरती, जिल्हा न्यायालयात किंवा महाराष्ट्रातील न्यायालयात तुम्हाला लिपिक पदाच्या नुकतंच महाराष्ट्र शासनाने लिपिक पदाच्या पद मंजूर केलेले आहे. हे जवळपास पाच हजार दोनशे तेवीस पद मंजूर केलेले आहे. तर यांचीही जाहिरात आगामी काळात आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. पुढे विविध महानगरपालिकांच्या जाहिराती ज्या आहेत तर ते येणार आहेत. याच्यामध्ये पाच हजार प्लस जागा असतील. जसं की याच्यात जर आपण पाहिलं की नाशिक महानगरपालिका आहे, नाशिक मनपा. आता नाशिक महानगरपालिकेमध्ये सिंहस्थ कुंभमेळा असल्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीच्या इंजिनिअरिंगचे असतील, लिपिकचे असतील, अधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांच्या जागा येणार आहेत. तसेच ठाणे महानगरपालिका आहे, नगरची महानगरपालिका आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे के डी एम सी. तर अशा सर्व महानगरपालिकांच्या जाहिराती आपल्याला बघायला मिळू शकतात, कारण की आगामी काळात महानगरपालिकांच्या ज्याही इलेक्शन येणार आहे तर त्या जाहिराती तुम्हाला तिथं बघायला मिळू शकतात. पुढे महाराष्ट्र पोलीस भरती, यावर्षी ही जाहिरात तर फिक्स आहे, सप्टेंबरमध्ये तुमचं ग्राउंड होऊ शकतं. म्हणून जे आता तयारी करत असतील दहा हजार प्लस एवढ्या जागा ज्या आहेत तर ते इथं येणार आहेत. पुढचा आहे वनसेवकाची भरती येणार आहे. या जवळपास बारा हजार प्लस जागा आहेत मित्रांनो, वनसेवकाच्या जवळपास बारा हजार प्लस जागा ज्या आहेत तर ते आपल्याला इथं पाहायला मिळतात. या वनसेवकासाठी दहावी ते बारावी पर्यंतची पात्रता सांगितलेली, त्याच्यापेक्षा हायर लेवलचा उमेदवार चालतच नाही त्यांना. फक्त याचा अजून काय आलेलं नाही मित्रांनो, प्रॉपर पात्रता आलेली नाही आहे.
अभ्यासक्रम कसा असणार आहे, निवड कशी होणार आहे, तर याच्याविषयी माहिती अजून आलेली नाही. मे बी ही जाहिरात थोडीशी डिले पण होऊ शकते, लवकर येऊ शकते. पण जी वनरक्षकाची आहे, वनरक्षकाला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. सोळाशे प्लस एवढ्या जागांसाठी वनरक्षकाची जाहिरात जी आहे येऊ शकते. या वनरक्षकाच्या जाहिरातीमध्ये जे कोणी उमेदवार पोलीस भरतीची तयारी करतात तेच उमेदवार वनरक्षकची पण तयारी करतात. त्यांच्यासाठी दोन गोष्टी महत्वाच्या असतात. एक आहे मैदानी चाचणी, कारण की याच्यात पाच किलोमीटरचं ग्राउंड आहे तुम्हाला, आणि दुसरं पेपरमध्ये इंग्लिश हा विषय आहे तिथं दिलेला नेमका. तर या इंग्लिश विषयाची उमेदवारांना भीती असते आणि याच्यासाठीच इंग्लिश विषयाची तयारी आणि तसेच तुमची मैदानी चाचणी तुम्ही व्यवस्थित पद्धतीने केली पाहिजे. तसेच दोन हजार पंचवीस मध्ये तलाठीच्या पंचवीसशे प्लस रिक्त जागा आहेत, यांची देखील जाहिरात आपल्याला इथं बघायला मिळू शकते. तसेच हे झालं सरळ सेवेच्या बाबतीत. एमपीएससीच्या पण जाहिरात येणार आहे. महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा हे दोन हजार पंचवीस ची, याची जाहिरात जुलै महिन्यामध्ये येणं अपेक्षित आहे, परंतु याच्या अजून पदसंख्या आपल्याला सांगता येणार नाही. तसेच त्या पद्धतीने गट क ची पूर्व परीक्षा होणार आहे, तर ती नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे, पण याची जाहिरात लवकरच जी आहे तर ती येणार आहे. तर या दोन एमपीएससी मार्फत येणारे आहेत आणि याच्या माध्यमातून तुम्ही भविष्यात P S I, S, S O, S T I असेल, त्याच्यानंतर एस आर असेल, तर या पदांसाठी तुम्ही तयारी करू शकतात. आणि हे खालचं जर गट कशी तयारी करत असाल तर तुम्ही लिपिक बनू शकतात. लिपिकच्या तुम्हाला आठवत असेल मागे जर जवळपास सात हजार प्लस जागा ज्या आहेत तर त्या आलेल्या होत्या. आगामी काळात एवढ्या सगळ्या जाहिराती ज्या आहेत तर त्या येणार आहेत, म्हणून तुम्ही तुमची तयारी जी आहे तर ते त्याच पद्धतीने त्याच लेवलने जे आहेत तर ते तुम्हाला इथं करायचे आहे. आता नेमकी तयारी कशा पद्धतीने केली पाहिजे, एवढ्या सगळ्या जाहिराती येणार आहेत, काय होतं कन्फ्युजन होऊन जातं कोणत्या पदासाठी कशी तयारी केली पाहिजे. सगळ्यात बेस्ट मेथड काय की कॉमन सब्जेक्ट कोणते कोणते आहेत सगळ्यांमध्ये. बघा जवळपास सरळ सेवेच्या जाहिराती जास्त येतात, तर एक महत्वाचा सब्जेक्ट असतो आपला मराठी, सगळ्यांमध्ये आहे. पंचवीस प्रश्न असतात आणि गुण मात्र किती येतात, पन्नास गुणांवर असतो. दुसरा आपला विषय आहे तो आहे इंग्लिशचा. इंग्लिशमध्ये असतात पंचवीस प्रश्न आणि याच्यात गुण असतात पन्नास. तिसरं एक असतं जी के जी एस, पंचवीस प्रश्न, गुण असतात पन्नास. पुढे पुढचा विषय असतो गणित व बुद्धिमत्ता, हा सगळ्या परीक्षेमध्ये पाहायला मिळतो. सेम पंचवीस प्रश्न आणि पन्नास गुण. एकूण जर तुम्ही पाहिलं तर तुमची प्रश्नपत्रिका असते शंभर प्रश्नांची. या शंभर प्रश्नांसाठी गुण असतात दोनशे, म्हणजे तुमचा कट ऑफ हा दोनशे गुणांद्वारे लागतो आणि वेळ तुम्हाला दिलेला असतो दोन तास.
या दोन तासात तुम्हाला हे सर्व प्रश्न इथं सॉल्व्ह करायचे असतात. आलं लक्षात तुम्हाला? तर हा एक महत्त्वपूर्ण पॅटर्न असतो. मराठीची तयारी करताना दोन पद्धतीची तयारी तुम्हाला कराव्या लागतात. एक असतं व्याकरण करावं लागतं आणि दुसरं म्हणजे शब्दसंग्रह करावा लागतो तुम्हाला. शब्दसंग्रह करावा लागतो. मेन फोकस सरळ सेवेमध्ये फोकस जो असतो तो असतो शब्दसंग्रहावर. जवळपास या पंचवीस पैकी पंधरा एक प्रश्न तर शब्दसंग्रहावरच आपल्याला इथं पाहायला मिळतात. इंग्रजीमध्ये लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये पण सेम आहे. एक आहे ग्रामर आणि दुसरा आहे वोकॅब. वोकॅबवर जवळपास पंधरा प्रश्न पाहायला मिळतात. पुन्हा पॅसेज पण असतो इथं, पॅसेजवर पाच प्रश्न असतात, पाच तीन ते पाच प्रश्न असतात. इथं पण उतारा असतो. व्याकरणावर थोडा त्यांचा कमी भर असतो, म्हणून जास्त काही हायर लेवलचं व्याकरण आपल्याला करायची गरज पडत नाही. पुढचा जो पार्ट येतो ना तर तो आपला जीके जीएस चा पार्ट येतो. जीके जीएस मध्ये एक विषय असतात ते असतात स्टॅटिक विषय आणि दुसरं असतं चालू घडामोडी. या चालू घडामोडीवर जवळपास तुमचे पाच ते दहा प्रश्न फक्त याच्यावर येऊन लागतात. बाकी उरलेल्या याच्यामध्ये इतिहासावर प्रश्न येतात चांगले. त्याच्यानंतर पॉलिटी तुम्ही व्यवस्थित पद्धतीने इथं करून गेलं पाहिजे. हे दोन तीन विषय आहेत की जे व्यवस्थित पद्धतीने करून जायचे असतात तुम्हाला. गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये जर पाहिलं तर कोडिंग डिकोडिंग हा जो घटक आहे ना याच्यावर सगळ्यात जास्त भर दिलेला असतो. त्याच्यानंतर बाकीचे जे काही असतात अल्फा न्यूमेरिकल सिरीज, रिझनिंगचे काही टॉपिक असतील त्याच्यावर भर असतो. तर हे अशा पद्धतीने तुम्हाला इथं करावं लागतं. या शंभर प्रश्नांपैकी किमान तुमचे नाईन्टी प्लस प्रश्न हे बरोबरच आले पाहिजे, तरच तुमचे सिलेक्शनचे चान्सेस असतात. त्याच्यानंतर नॉर्मलायझेशन होतं. नाईन्टी प्लस जर म्हटलं तर तुमचे एकशे ऐंशी गुण येतात जवळपास. या एकशे ऐंशी गुण जर आले, पुन्हा नॉर्मलायझेशनने तुमचे आणखी काही मार्क वाढतात, कमी होतात. तर एवढं तुम्ही नाईन्टी प्लस टार्गेट ठेवूनच गेलं पाहिजे मित्रांनो, कारण की सरळ सेवा काही सोपी राहिलेली नाही. तुम्ही म्हणाल पन्नास साठ सत्तर करतो, अजिबातच नाही. लय कॉम्पिटिशन झालेले सरळ सेवेमध्ये आणि कट ऑफ जर तुम्ही पाहिले खूप हाय जातोय. इव्हन दो एमपीएससीचा जर कंबाईनचा बासष्ट जात असेल कट ऑफ तर तुम्ही या सरळ सेवेला हलक्यात घेऊच नका. दोन तास असतात, खूप वेळ असतो, वेळ भरपूर उरतो, पण ॲक्युरसी तुम्हाला इथं व्यवस्थित पद्धतीने मेंटेन जे आहे तर ते ठेवावे लागते. तर या सगळ्या पद्धतीने तुम्ही तुमची तयारी जी आहे तर ते करू शकतात. तुम्हाला वाटतं ही तयारी आणखी थोडी स्ट्रक्चराईज पद्धतीने केली पाहिजे, प्रत्येक विषयाच्या कन्सेप्ट समजून घेतल्या पाहिजे, तर याच्यासाठी नक्की तुम्ही आपली सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती बॅच जॉईन करू शकतात, जे रेकॉर्डेड पद्धतीने, ज्यात मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता याची प्राइस पण आपण नऊशे नव्याण्णव रुपये एवढीच ठेवलेली आहे. या बॅचची व्हॅलिडिटी एक वर्ष असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला सगळे विषय पाहायला मिळतील, इव्हन दो टेस्ट सिरीज पाहायला मिळेल. आता ज्या उमेदवारांना वाटतं की मला बॅच नाही लावायची, मला बॅच व्यतिरिक्त जर सेल्फ स्टडी करायचं असेल, कशा पद्धतीने करायचं असेल, तर तरी देखील तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. बॅच घेतलीच पाहिजे असं नाही, परंतु तुम्ही तुमचा अभ्यास केला पाहिजे हा मात्र आग्रह असणार आहे.
आणखी काही डाऊट असतील, सेल्फ स्टडी कशा पद्धतीने करावा, कोणती पुस्तके वाचावी, काही डाऊट असेल तर तुम्ही आमच्या या दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधू शकतात. ज्यांना बॅच परचेस करायची असेल, काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल तर तुम्ही यांना संपर्क साधू शकतात. तसेच आपले विविध कोर्सेस जे आहे आपल्या ॲपवर असतात, तर त्याच्यासाठी तुम्ही आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा हे जे ॲप आहे तर ते देखील तुम्ही डाउनलोड केलं पाहिजे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.